नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
त्याचाच देव आहे, लक्षात ठेवा. आराध्यानं प्रसाद दिला, गोप्यानं प्रसाद दिला, भक्तानं प्रसाद दिला आणि तो प्रसाद अगदी भक्ती भावाने तो भक्षण केला.
महाराज की जय.
काही दिवसानंतर
संभाजी महाराज की जय.
दिवस गेले.
भवानी जय शिवाजी.
दुसरा महिना झाला, तिसरा महिना झाला, तर संगमनेरला आणि या संगमनेरमध्ये असा अलिशान वाडा होता, तिथं वास्तव्य होतं. जे काही चाललं हे मात्र त्यांना आवडत नव्हतं. त्या नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, शहाजी राजाला.
यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी होते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय. छत्रपती संभाजी महाराज की
जय. जवान जय किसान, जय जवान जय किसान.
हा मंत्र माझ्या मागं म्हणा. धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही तुटके कुत्ते मारो निघालावे परिदे. देवदास पावती पत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अव्वाल कल्लोळ करावा, मुल्क वाढवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हे मंत्र म्हणतोय, पाठीमागे मोठ्या आवाजात म्हणा. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साजते तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमो पार्वती पते, हर हर
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
समोर बघा जरा सगळे.
करून आलं शहाजी
लखुजीराव जाधव बेगम.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सासवडच्या या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. आजची ही शिवजयंती सालाबादप्रमाणे शिवस्मृती प्रतिष्ठान व सासवड नगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी साजरी होते. आजच्या या शिवजयंतीसाठी पुरंदर हवेलीचे माजी आमदार माननीय संजयजी चंदूकाका जगताप, त्याचबरोबर सासवड नगरपालिकेच्या विद्यमान नवनिर्वाचित नगराध्यक्ष, आमच्या सर्वांच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका श्रीमती आनंदी काकी जगताप, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष आदरणीय मनुतात्या असतील, गटनेते आदरणीय अपुकाका असतील, त्याचबरोबर सर्व सन्माननीय नगरसेवक, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मी सर्वांचंच या ठिकाणी शिवस्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी सासवड नगरपालिकेचे सन्माननीय उपनगराध्यक्ष आदरणीय मनुतात्या जगताप यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी शिवप्रतिष्ठान व सासवड नगरपालिकेच्या वतीने आपण ही शिवजयंती साजरी करत असतो. या कार्यक्रमासाठी पुरंदरचे आमदार माननीय संजयजी जगताप, तसेच सासवड नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय काकी व सर्व आजी माजी नगरसेवक व सर्व शिवभक्त दरवर्षी आवर्जून इथे उपस्थित असतात. सर्वांचं मनापासून आभार आणि थांबतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! धन्यवाद. आपण सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल शिवस्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.